मामा बा छान लागतात तुम्ही खा. तर छान
You like her vlogs very much.
Furnished आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर मामाच्या गावचा दुसरा दिवस. आता आम्ही आज चाललो आहे. सकाळपासून जे काही करतोय भाऊबीज वगैरे करायचे आहे, सो ते तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करते, त्यासाठी स्टेट येऊन राहा. इथे आजोबा झोपले आहेत आणि अनुज चालले खेळणं. चला मग बघूया आतमध्ये कोण कोण काय काय करते.
पुरी, बटाट्याची भाजी, मसाले भात होता आणि अजून बरंच काही काही होतं. खीर पण होती तांदळाची. तर ते सगळं जेवण आम्ही करून घेतलं छानपैकी. नंतर इथे भाऊबीजेचं सेलिब्रेशन चालू आहे. अनु छान मामाच्या मांडीवर बसले आहे. हा माझा मामा आहे. तर मावशी मामाला आता ओळून घेत आहे. छान असं सेलिब्रेशन इथं चालू आहे आमचं. Simple sweet. कालच आम्हाला करायचं होतं, पण काल काय झालं, उशीर झाला होता आणि मग काय मामाला तांदूळ लावत होती मावशी, पण त्याला वाटलं की पेडूच म्हणून तो आग करत आहे.
पेडाच आहे म्हणून.
आणि इथे अनुनी अनुला मी भरवत होते, पण मावशी मामा म्हणला की बस तू मांडीवर, पहिल्यांदा आपण फोटोज व्हिडिओज काढू. हां, त्यामुळे ती लगेचच गेली, कारण तिला खूप फोटोज व्हिडिओज काढायला आवडतं. तर इथे माव मावशी आता करगुटा देत आहे आणि मग नंतर फोटोज व्हिडिओज काढून घेतले.
आणि
माझी मम्मी आली नव्हती, मग ती कधी येईल नाही येईल, त्यासाठी मग मामा म्हणला तू ओळ मला चालेल. तर मग मी आता इथे मामाला ओळत आहे. आणि तसं याआधी मी मामाला ओळते बरं का, पण त्यांची बहीण असल्याच्या नंतर नाही ओळत, म्हणजे माझी मम्मी असल्याच्या नंतर.
त्यामुळे मग मी ओळत आहे इथे. मी इकडेच मामाच्या गावाला इकडे शिकायला होते, त्यामुळे मग
त्यामुळे गोष्टी वगैरे चालू होत्या की आपण असं करायचो पहिलं, तसं करायचो, म्हणजे आधीच्या गोष्टी गप्पा गोष्टी निघाल्या की खूप भारी वाटतं.
गप्पा गोष्टी.
मग आता मामाला मी इथे मग करगुटा दिला, छान असं आमचं सेलिब्रेशन झालं फायनली.
फोटोज व्हिडिओज काढले आणि छान
तर आता आम्हाला इथून मावशीच्या सासूबाईच्या माहेराला जायचं, कारण त्या पण आलत्या.
माझ्या
मी अनुच्या फटका मारला अनुला, कारण ती तोंडामध्ये घास तिला खूप पकडायची सवय आहे.
खातच नव्हती,
तर मग मामा भाचीच्या पाया पडावं लागतं. मग मामा माझ्या पाया पडत होता ना, अनु पण म्हणत होती थांब मी पण पडते, मी पण पडते. मग तिचं चाललं होतं की डोकं ठेवूनच थांबत होते, ती उठतच नव्हती अजिबात.
पायावर
मग मामा पण माझ्या पाया पडला, त्याला छान आशीर्वाद वगैरे दिला. आणि मग इथे ना सगळ्यांचं आवरायचं काम चालू होतं, कारण आम्हाला लगेचच निघायचं होतं. तरी पण आम्हाला उशीर झाला बरं का, दुपारी पार दोन ते तीन वाजले होते आम्हाला यायला.
शेण टाकले का नाही बरं. ते गोचरे बाप जाणं झालं. हा.
आका दिसली.
आणि मग आम्हाला इथे कामाला जायचं होतं आणि मी माझे भांडे घासत होते. भैयाने भैयाला सांगितलं होतं की नको घेऊ म्हणून, तरी पण त्याने घेतलं. मग मी पण चला एडिट नाही केलं.
मावशीनी आमच्या
आप्पांना म्हणजे माझ्या आजोबांना पण ओळून घेतलं. आणि हे आजोबा कालच्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं होतं, ते तर त्यांना पण ओळून घेतलं, सगळ्यांना ओळून घेतलं, बाय बाय केलं त्यांना. आणि खूप दिवसातून आल्याच्या नंतर पायच ओढत नाही घरी घरी जायला, त्यामुळे मग काय बळच काळजावर दगड ठेवून बाय बाय केलं सगळ्यांना. मला तर खूप जास्त राहावं वाटत होतं, पण सुट्टीच नाही आहे, काय करायचं, सुट्टी खूपच कमी आहे. त्यामुळे मग असंच बाय बाय केलं आणि निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला.
बाय कर डुगू आपण आजीला बाय कर.
Bye bye, bye.
बाय बाय बाय. पाणी प्यायचं डुगू?
गालाची
त्या गालाची घे. ए, इथनं घे.
लांबून तू पिलू.
नंतर ही माझी आजी आहे, म्हणजे आजोबांची बहीण, म्हणजे मम्मीची सख्खी आत्या. तर मग ते पण त्या पण इथंच असतात. तर त्यांना पण अनुनी बाय बाय केलं छान, पिल्लूनी पण छान पा देऊन बाय बाय केलं. आता डायरेक्ट आम्ही सहा महिन्यांनी येणार, म्हणजे यात्रेच्या दिवशी. यात्रेचे पण छान छान व्लॉग मी मागच्या वेळेचे शेअर केले आहे आपल्या चॅनलवर, मिनी व्लॉग आहेत, त्याचे एकदा नक्की चेक करा. मग फायनली सगळ्यांना बाय बाय केलं आणि आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला.
मामा बाय.
तर मामा जाता जाता भेटला होता गावामध्ये, तर त्यांना पण बाय बाय केलं. ते म्हणत होते की उद्या आम्ही यूट्यूबला दिसणार आता शंभर टक्के, त्यामुळे मग छान बाय बाय करत होते, स्माईल करत होते. आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली. जाताना खूप छान वातावरण झालं, एकदम निसर्गरम्य वातावरण. आणि हे सगळे दिसते ना तुम्हाला समोरचं, हे सगळे द्राक्षाची झाडं आहेत बरं का. द्राक्षाची झाडं भरपूर आहेत तिकडे, तेव्हा द्राक्षाचा सीझन असतो, तर त्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला दाखवेन.
आणि जेव्हा आम्ही यात्रेला
हे सगळे दिसत नाही, हे सगळे द्राक्षाचे झाडं आहेत. हे मोठं शे शेततळे आहे, मम्मीच्या मामाचं घर आहे हे. तर मग थोडंसं घेतलं आणि नंतर आम्ही तिच्या सासूबाईंच्या तिथे आलो.
मावशी
तर मग तिथे ना हे झाड होतं आणि किती मोठं झालं तुम्ही पाहू शकता, एवढं मोठं बहरलं होतं, एकच झाड आहे ते.
तुरीचं
मी मला तर विशेष वाटलं की एवढे मोठे पण झाडं होतात. ॲक्च्युली मी पाहिलेच नाहीत बरं का, फर्स्ट टाइम पाहिलं, त्यामुळे त्याला मला थोडंसं विशेष वाटलं.
पण
आणि नंतर मला त्या कवळ्या शेंगा खायच्या होत्या ॲक्च्युली, पण त्या थोड्याशा ब्राऊन झाल्याच्या नंतर उकडून खायला खूप छान लागतात, पण त्या ब्राऊनच नव्हते झाल्या, त्या कवळ्या होत्या, त्यामुळे मग मी काही ते घेतल्याच नाही. आणि इथे अनुचं चाललं होतं, गावाकडे आल्याच्यानंतर तिला खूप छान वाटतं, गावाकडचाच हा व्ह्यू आहे सगळाचा. आणि हे हळकुंडाची झाडं आहेत बरं का. उद्या मी माझ्या माहेराला जाणार आहे फायनली खूप दिवसानंतर, त्यामुळे ना ते एकदम स्पेशल ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. तर ना हे पेरूचं झाड होतं, चक्कूचं झाड, हळकुंडाचे झाड, म्हणजे पपईचं झाड वगैरे भरपूर झाडं होते इकडे. मग थोड्याशा रील्स वगैरे पण काढून घेतल्या, ते आता तुम्हाला इंस्टाग्रामला पाहायला मिळतील. उद्या परवा कधी मला टाईम भेटेल तसं मी टाकेल. आणि इकडे ना गाई गुरं पण होते.
शहरात गेल्याच्या नंतर गावाकडच्या वातावरणाची किंवा गावाकडची किंमत कळते असं क म्हणायला काही हरकत नाही, कारण मला तर आहे ना खूप आता किंमत कळायला लागली. इकडे घास वगैरे गुरांसाठी, ही पिल्लू आमची. आणि पेरू इथे एवढं मोठं झाड होतं, बहुतेक ते एकच का दोन झाड होते, पण इतके सारे पेरू होते की आम्ही अनलिमिटेड पेरू खाल्ले तिथे. पण एक दोन पेरूच्या वरती पेरू नाही खाऊ वाटत रोज रोज, म्हणजे रोज एक रोज एक असं चालतं, पण एकाच वेळी भरपूर भेटल्याच्या नंतर नाही एवढं खाऊ वाटत. आणि गावाकडचं सुंदर असं वातावरण. आणि हा मला तर सापच वाटला, सेम सापासारखं दिसत होतं.
आणि नंतर इथे झोका होता, झोका बघितला की अनु अशी पूर्णपणे पागळते, कारण तिला खूप आवडतं झोका, खूप जास्त खेळायला आवडतं झोका. आणि तिने इथे पण माती खेळायचं काही सोडलं नाही, खूप माती खेळत होती ती, काय सांगायचं. मग सगळे पाहुणे वगैरे सगळे गप्पा गोष्टी चालू होत्या. नंतर पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली. फायनली आम्ही मावशीच्या घरी आलो आहोत. मावशी मावशीच्या घराचं थोडंसं होम टूर तुम्हाला थोडक्यात देते, म्हणजे मी दिलेला आहे आधीचा. अनु तर गाडीतच झोपली होती, त्यामुळे तिला इथं आलं की लगेच झोपवलं. आणि काकांनी छान चहा केला होता, मग मावशीने तोच मला चहा दिला. आयता माहेराला आल्याच्यानंतर काय मज्जाच मज्जा आहे.
आणि काकांच्या हातचा चहा म्हणजे विषयच टॉपचा आहे, खूप मस्त लागतो, एवढा मस्त चहा ना काय सांगायचं.
तर छान <laughs> तर छान असं चहा आम्ही एन्जॉय करत आहोत. आयता चहा, काकांच्या हातचा चहा म्हणजे एक नंबर आहे. काकांनी केला आणि मावशीने दिला बरं का. मावशी हा व्लॉग पाहिल्याच्या नंतर मला बोलणार आहे, पण ठीक आहे. काकांच्या हातचा चहा तुम्ही माझ्या गौरी गणपतीच्या ब्लॉगमध्ये पाहिला असेल, मी ती रेसिपी टाकली आहे की कसे काका चहा बनवतात.
पिल्लू भैया, भैया तर काही चहा पित नाही.
दे माझा चहा. पा माझ्या चहा दे.
कसला चहा कप?
माझा.
ऍक्च्युली हा भैयाचा चहा नाहीये, पण तरी तो म्हणतोय व्हिडिओ मध्ये अक्काची इन्सल्ट करायला.
एक नंबर आहे. हम्म. पिल्लू, थोडं इंग्लिश बोल ना माझ्या ब्लॉगमध्ये please.
Hi, hello guys, how are you? Welcome back to my sister's vlog. I hope you like her vlogs very much and I hope you always like like and subscribe her channel. So I I, I thank all of my uh, YouTube family from my sister. Then bye. Okay.
<laughs> Thank you so much, thank you, so sweet of you.
<laughs>
तर आता आमचा स्वयंपाक चालू आहे. अवतार तर खूप खराब आहे, इग्नोर it. आता आम्ही जेवण करणार आहे. छान असं जेवण आम्ही बनवतो आहे. जेवण करणार आणि मग घरी जाणार. किचन दाखवते परत एकदा मावशीचं.
हा आहे हॉल. हॉल असा काहीसा आहे. हॉलमध्ये समोरच बाल्कनी आहे आणि बाल्कनी छान डेकोरेट केली आहे. मावशीने कुंड्या वगैरे लावल्या आहेत. इथं समोरच देवघर आहे.
हॉल.
हॉलमध्ये छोट्याशा कोपऱ्यामध्ये मावशीने देवघर केलं आहे आणि मग इथे कुंड्या वगैरे लावल्या आहेत मावशीने छान छान. आणि दिवाळी आहे त्यामुळे मग डेकोरेट केलं आहे. आणि मावशीचं किचन तर एक नंबर आहे यार, मी काय सांगू. उन्हाळ्यात मी ना खूप व्लॉग व्हिडिओ काढणार आहे इथे आणि माझ्या चॅनलवर आहे तर नक्की एकदा चेक करा. फुल होम टूर मी दिला आहे, नक्की एकदा पहा. खूप फर्निश्ड भारी किचन आहे. आता स्वयंपाक चालू आहे. थोडंसं किचन छोटं आहे त्यामुळे मग तिथेच पसारा वगैरे आहे, त्यामुळे ते इग्नोर it. आणि इकडे रूम आहे, बेडरूम, आणि बेडरूमला पण पूर्ण फर्निश आहे.
मी आधी पण माझ्या बर्थडेच्या व्लॉगमध्ये होम टूर दिलेला आहे, नक्की आता चेक करा. चला मग आता आम्ही डिरेक्ट घरी जाणार आहे माझ्या सासरी. फक्त जेवण वगैरे करून जाणार आहे. माझे मिस्टर इथेच होते काल, तिकडे काही आले नाही. भैया गप ना. चला मग आजचा व्हिडिओ खूप छोटा झाला असेल, खूप मोठा झाला असेल, कसा झाला ठीक आहे. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भैया भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तो पण तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye. इकडे बघा, इकडे आल्यानंतर एवढं हे होतं, तिकडं ब्लॉगमध्ये तरी येतो का? नाही येत अजिबात. इकडे आल्यानंतर त्याला असं हे होतं. चला बाय.